अध्यात्माच्या दर्शनवारीने चिंचणीमध्ये गिरवले विकासाचे धडे. जवळवाडीच्या महिलांचा अभिनव उपक्रम. जवळवाडी तालुका जावली येथील महिला मंडळाच्या वतीने क्षेत्र पंढरपूर दर्शनवारीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात एकशे दहा महिला सहभागी झाल्या होत्या. पुसेगाव, गोंदवले, म्हसवड, पंढरपूर दर्शन करून अध्यात्माच्या विचारातून सुरू झालेली ही वारी गावच्या विकासाची नावीन्यपूर्ण वाट निर्माण करणाऱ्या ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र चिंचणी तालुका पंढरपूर या ठिकाणी स्थिरावली. चिंचणी गावाने आमचे गाव, आमची एकी, अजून बरेच काम बाकी या ध्येयाने गेल्या चाळीस वर्षात केलेला विकास अचंबित करणारा आहे. या गावाने महिलांना सक्षम करण्यासाठी कृषी पर्यटनाचा निवडलेला मार्ग आदर्शवत असून महाराष्ट्रातील हा एकमेव उपक्रम असल्याचे गौरवोद्गार जवळवाडी ग्रामपंचायतीच्या माननीय सरपंच वर्षाताई जवळ यांनी यावेळी काढले. सातारा जिल्ह्यातील कणेर धरणाच्या निर्मितीमध्ये विस्थापित झालेले चिंचणी गाव. चिंचणी गावाचे अनेक ठिकाणी पुनर्वसन झाले. यामधील काही कुटुंबे पंढरपूर पासून वीस किलोमीटर अंतरावर पालखी मार्गावर पिराची कुरोली या ठिकाणी असलेल्या माळरानावर स्थिरावली. सुरुवातीचा संघर्षाचा काळ व अनेक संकटे झेलत या कुटुंबांनी आपल्या वसाहतीचे नाव चिंचणी ठेवले. दुष्काळातील निसर्गरम्य महाबळेश्वर घडविण्याचे काम इथल्या लोकांनी केले असून चिंचणी ग्रामस्थ, महिला, युवक, विद्यार्थी यांच्या सहभागामुळे हे शक्य झाले असून राज्यभरातील अनेक अधिकारी, लोकप्रतिनिधी आमच्या या ग्रामीण कृषी पर्यटनाला भेट देत आहेत. बैलगाडी व ट्रॅक्टर सफर, मुलांना खेळण्याची अनेक उपकरणे, जुन्या वस्तूंचा संग्रह, सुंदर शाळा, अभ्यासिका केंद्र हे पर्यटकांच्या आकर्षणाचे ठरत असून उसाचा रस, हुरडा, नाश्ता, रुचकर जेवण आणि लोकांनी जोपासलेली निसर्ग संपन्नता यामुळे गावाला दररोज राज्यभरातून दोनशेहून अधिक पर्यटक सहकुटुंब भेट देत असल्याचे यावेळी मोहनराव अनपट, शशिकांत सावंत यांनी सांगितले. सातारा जिल्ह्याची मूळ भूमी परिसर जवळवाडीतून शेकडो महिला देव दर्शनासाठी एकत्र येतात आणि ग्रामीण कृषी पर्यटनाला भेट देतात हे कौतुकास्पद असून जवळवाडीच्या महिलांनी राबविलेला उपक्रम इतर महिलांना प्रेरणा देणारा आहे. चंद्रकांत पवार, दत्तात्रय अनपट, सदाशिव सावंत, तेजस सावंत यांनी फिरून संपूर्ण परिसराची माहिती दिली. अध्यात्माच्या पंढरपूर वाटेवर येणाऱ्या चिंचणी गावच्या विकास वाटेकडे वळल्या तर महाराष्ट्रात आदर्श खेडी सक्षमपणे उभी राहायला वेळ लागणार नाही अशा भावना विलासबाबा जवळ यांनी यावेळी व्यक्त केल्या. News Marathi live, Bajrang Chaudhari, Medha, Javali.